Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात कुणबी दाखल्यासाठी तहसील कार्यालयात मोठी गर्दी झाली आहे. प्रशासनाने राबवलेल्या उपक्रमाला जोरदार प्रतिसाद मिळण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी शंकर मोहिते तहसील कार्यालयात उपस्थित राहिलेत. तहसील कार्यालयात उपस्थित राहून लोकांना दाखले मिळवून देण्यासाठी शंकर मोहिते, दहावीर शितोळे आणि सहकाऱ्यांनी पुढाकार घेतलाय. तर दोन दिवस सुरू असणाऱ्या शासनाच्या उत्कृष्ट उपक्रमाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी शंकर मोहिते यांनी नागरिकांना केलंय.
काल माननीय प्रांताधिकारी बांदल साहेब तसेच तहसीलदार टोंपे साहेब यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत खानापूर तालुक्यातील असंख्य मराठा बांधवांनी आज कुणबीचे दाखले घेण्यासाठी तहसीलदार ऑफिस येथे प्रचंड गर्दी केलेली आहे, ज्याचा फायदा त्यांच्या पुढच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांच्यासाठी होणार आहे. मी अजूनही आपल्याला आवाहन करतोय की शनिवार आणि रविवार सुट्टी असून देखील प्रांत तहसीलदार साहेबांचं ऑफिस चालू आहे आणि या ठिकाणी कुणबीचे वाचक पुण्यावरून आलेले आहेत. त्यामुळे आपल्या ज्या जुन्या नोंदी आहेत कुणबी, त्या मोडी लिपीत आहेत आणि त्यांचं वाचन ते करून तुम्हाला योग्य मार्गदर्शन करते. त्याचबरोबर हेळव्याचे जे काय तुमचे वंशावळ आलेले त्या वंशावळीचं देखील ते वाचन करून तुम्हाला तुमचे दाखले देण्यासाठी सहकार्य करते. तर आपण अजूनही न गाफील राहता या आपल्या वंशजांच्या फायद्यासाठी किंवा येणाऱ्या पिढ्यांच्यासाठी हे दाखले घेण्यासाठी आज आणि उद्या रविवार, शनिवार आणि रविवार तहसील ऑफिसमध्ये यावे हे मी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती करतो. तसेच कागदपत्रांची लोकांना भीती वाटते, परंतु कागदपत्र जास्त लागतच नाहीत. आपले शाळेसाठी जे पेपर लागते तेच पेपर लागते, त्यामुळं कागदपत्राची कोणतीही भीती न बाळगता इथं तहसील ऑफिसमध्ये यावे. मग नगरपालिकेचे अधिकारी असतील, तहसील ऑफिसचे असतील किंवा मोजणी ऑफिसचे असतील, सगळे आपल्याला सहकार्य करतात. शनिवारी आणि रविवार सुट्टी असून देखील मोजणी ऑफिस देखील चालू आहे. त्यामुळे आपल्याला नऊ तीन नऊ चारचे जे उतार लागणार आहेत ते देखील तुम्हाला सुट्टीच्या दिवशी देखील तात्काळ भेटतील. त्यामुळे त्यांना ज्यांना उतारा नऊ तीन नऊ चारचे पाहिजे असेल त्यांनी देखील मोजणी ऑफिसमध्ये सुट्टी असली तरी सुद्धा त्यांची व्यवस्था केलेली आहे. ते एक महत्वाचा विषय आहे. दुसरा, नगरपालिका हद्दीमधील थोडा गोंधळ दिसतोय, म्हणजे जे पूर्वी त्यांनी ज्यांनी कुणबीच्या नोंदी आहेत ते वाचन केलेले आहेत त्या बरोबर झालेले नाहीत असं निदर्शनास येतंय. परंतु आम्ही साहेबांना विनंती केल्यामुळे एक बारा तारखेनंतर पुन्हा एकदा विट्या हद्दीतील कुणबींच्या नोंदींचं पुन्हा वाचन करून व्यवस्थित सगळं केलं जाणार आहे. त्यामुळे विटा शहरातील नागरिकांना देखील त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आपण या कुणबी नोंदीचा आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांना नोकरी असू द्या, शिक्षण असू द्या, शिक्षण तरी निम्म्या फी मध्ये शिक्षण होतंय, त्यामुळे याचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा. आणि इथं असंख्य लोक आज आले. तसंच आपण देखील या कागदपत्र काही जास्त लागत नाहीत, कागदपत्राची कोणतीही भीती बाळगू नका. काय गरज वाटल्यास आम्हाला भेटा, सगळे स्वयंसेवक आहेत मराठा समाजातले, ते तुम्हाला सगळे सहकार्य करतील.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.